मिरज ग्रामीण नवीन बसस्थानक बांधकामाचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते भूमिपूजन. ग्रामीण आणि शहरी प्रवासी सुविधांचे सुसज्ज बसस्थानक करण्यासाठी 38 कोटी निधी मंजूर, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची माहिती. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या मिरज ग्रामीण नवीन बसस्थानक बांधकामाचं भूमिपूजन सोहळा महाराष्ट्र राज्य कामगार मंत्री तथा SANGLI जिल्हा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी खासदार संजय काका पाटील, SANGLI महापालिका आयुक्त सुनील पवार, मिरज प्रांत अधिकारी उत्तम दिघे, माजी महापौर संगीताताई खोत यांच्यासह महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे अधिकारी उपस्थित होते. ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही बसस्थानकामध्ये यापूर्वी कोणताही बदल झाला नव्हता. मिरज ही आरोग्य पंढरी आणि कर्नाटक राज्याच्या सीमेलगत असल्याने मिरज बसस्थानकामध्ये प्रवाशांची मोठी गर्दी होते. लोकसंख्या वाढली पण बसस्थानक परिसराचा विकास मात्र झाला नव्हता. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी बसस्थानकाचा विकास आराखडा तयार करून महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा केला. ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही बसस्थानकांना सुसज्ज सर्व सोयी नियुक्त करण्यासाठी 38 कोटी निधी मंजूर झाला आहे. आज याचा भूमिपूजन सोहळा पार पडला आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
मिरज शहरामधलं जे ग्रामीण आणि शहर बसस्थानक आहे हे खूप वर्षापासून म्हणजे 24 एप्रिल 1983 याला स्थापना झाली आणि त्यावेळची लोकसंख्या आणि आताची लोकसंख्या ह्यामध्ये खूप फरक पडला ना. आता इथं मोठ्या प्रमाणात गर्दी होऊ लागली, लोकांच्या गैरसोयी होऊ लागल्या. त्याचबरोबर हे मेडिकल हब आहे, त्यामुळं कर्नाटकचे लोक येतील, रत्नागिरीहून लोक येतात, बाकीचे लोक येतात इथं, त्यामुळं लोकांची अडचणी होते. त्यासाठी आम्ही एक प्रयत्न केला की इथं आपण नवीन बसस्टॉप, सुसज्ज बसस्टॉप आणि सगळ्या सुखसोयी उपलब्ध असलेलं बसस्टॉप आपण इथं बांधायचं. त्याच्यातून आम्ही प्रस्ताव तयार केला, तो प्रस्ताव आम्ही पाठवला. त्याचबरोबर शासनानं त्याला मान्यता दिली. प्रशस्त मान्यता जवळजवळ 38 कोटीची मान्यता, 38 कोटी काहीतरी वरती आहे अशी मान्यता आपल्याला दिली गेली. त्यामध्ये शहर आणि ग्रामीण दोन्ही बसस्टॉप आहेत. त्यामध्ये आज आपण पहिलं हेड आपण करतोय की 19 कोटी 50 लाखाचं आपण ग्रामीण भागाचं हे बसस्टॉप आपण दुरुस्त करायचा प्रयत्न करतोय आणि चालू करतोय. त्याचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. त्यामध्ये आपल्याला पहिले फलाट होते, गाड्या लागायच्या ते 15 होते, आता आपण 18 करतोय. सुलभ शौचालय, प्रतीक्षालय, वाहतूक निरीक्षक, पार्सल ऑफिस, जनरेटर मेडिकल, आरक्षण, हिरकणी कक्ष, आगार व्यवस्थापन कक्ष, महिला विश्रांतीगृह, उपाहारगृह, दुकानगाळे इत्यादींचा सगळा समावेश करतोय. त्याचबरोबर ह्याला बाउंड्री वॉल आपण करायचा हे प्रयत्न करतो. सगळं बाउंड्री वॉल पण आपण त्यामध्ये आपण घेतलेला आहे. त्याचबरोबर विद्युत काम असेल, फायर फायटिंगची सोय असतील, सगळ्या सोयी सुसज्ज असं हे आपण ग्रामीणचं बस स्टॉप आपण उभा करतोय, जेणेकरून लोकांना सगळ्यांना सुविधा होईल. आणि त्याचबरोबर मिरजचं एक वैभव वाढवणारे स्थान आहे आणि ते वैभव वाढवेल आणखी. त्यामुळे स्वच्छता दिसेल व्यवस्थित, जेणेकरून पावसाळ्याचं असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील त्यामध्ये पाण्याचं स्थलांतर कसं करता येईल, काय करता येईल, ह्या गोष्टी त्यामध्ये आपण घेण्याचा निश्चितच प्रयत्न केलेला आहे. आज मी कॉन्ट्रॅक्टरला सांगेन की आज आम्ही उद्घाटन केले, आजच काम चालू करा, म्हणजे आचारसंहितेमध्ये तुम्हाला कुठं अडचण निर्माण होणार नाही, त्यामुळे 4 महिने तुमचे फुकट जाणार नाही, त्यामुळे काम लवकरात लवकर टाईम बाउंडेडमध्ये आपण ते कंप्लीट करावं एवढीच मी आपल्याला विनंती करतो. महाराजांच्या रस्त्यांचं थोडंसं जी ST महामंडळाची भिंत बाहेर जाते त्यांच्यामध्ये ते भिंत आत घेण्यासाठी जे बाउंड्री वॉलचं आता आपण पैसे धरले आहेत त्यामध्ये ती भिंत आत घेतली जाईल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा रस्त्यासाठी तो क्लिअरन्स दिला जाईल, तेही सांगितले आपण, त्यामध्ये आपण ते करून घ्यायचं. दुसरी गोष्ट आहे की जे बस आपल्याला शहर बस येतात आणि शहर बस आल्यानंतर शहरात आल्यानंतर तिथं आपल्याला लगेच ताबडतोब ग्रामीण बस पकडायची असते, त्यामुळे त्या लोकांची धावपळ होते, तिथं उतरायचं धावपळ होते बस पकडायची. त्यासाठी काही सोय आम्ही असं करतो की ज्या ज्या शहरातल्या बस येतील त्या बस अटॅच करून आम्ही इथं पण बस स्टॉप त्यांचा करू आम्ही, आणि इथं ते उतरतील अटॅच करून ते दुसऱ्या बस स्टॉप घेतील, त्यामुळं लोकांची गैरसोय होणार नाही, याची आम्ही सोय करतोय. त्याचबरोबर अपंग लोकांचं कक्ष आहे, तिथे अपंग लोकांसाठी आपण तिथे व्यवस्था करतोय. अपंग लोकांसाठी जाण्यासाठी प्रत्येक ठिकाणी रॅम्प आपण करावेत ही आपल्याला मी ST महामंडळाला विनंती करेन की अपंग लोक व्हीलचेअरवर असतात, व्हीलचेअर तिची गेली पाहिजे, कारण स्टेप असतात त्यामुळे त्याला अडचण होते, तर व्हीलचेअरवर न जातात त्यांना आपल्या त्याच्या रस्त्याने आणि त्या रॅम्पमधून त्यांनी ते जावं ह्या दृष्टिकोनातून ते रॅम्पची सोय आपण केली जाईल. किंवा अपंगासाठी टॉयलेट पण आपण तिथं व्यवस्थित केलेलं आहे फ्रेश करण्यासाठी, फ्रेश होण्यासाठी, तर त्या दृष्टिकोनातून तोही आपण प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे सर्व गुण संपन्न असं हे मिरजलं हे ग्रामीण बस स्टॉप हे डेपो हा होईल अशी मला अपेक्षा वाटते. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.